pimpri chinchwad शहरामध्ये कित्येक वर्षांपासून गंभीर बनलेली कचरा व्यवस्थापनाची समस्या गेल्या काही वर्षांमध्ये कायमची संपवण्याचा निर्धार भोसरी विधानसभेचे आमदार mahesh landge यांनी सर्वप्रथम केला. त्यानुसारच त्यांनी waste to energy सारखा महत्वाकांक्षी प्रकल्प मोशी येथे यशस्वीपणे उभारला. त्याचबरोबर smart city, green city and clean city या संकल्पनेतून pimpri chinchwad महापालिका प्रशासनाच्या पुढाकाराने आमदार mahesh landge यांच्या नेतृत्वाखाली कचऱ्यापासून biogas निर्मिती, राडारोड्यापासून वीट निर्मिती आणि बायोमायनिंग सारखे प्रकल्प राबवून शहराला कचरा मुक्त करण्याचा सक्षमपणे प्रयत्न सुरू केले आहेत. तसेच प्रभागनिहाय कचरा व्यवस्थापन, झिरो वेस्ट प्रकल्पही राबवण्यात येत आहेत. शहरातून दररोज एकूण चौदाशे टन ओला व सुका कचरा जमा होतो. त्या कचऱ्यावर प्रक्रिया करून वीज, सीएनजी, डिझेल व ऑइल अशी इंधने, कंपोस्ट खत तसेच पेव्हिंग ब्लॉक तयार केले जात आहेत. त्याचबरोबर बायोमायनिंगद्वारे कचऱ्याचे ढीग उपसले जात आहेत. मोशी डेपोत जमा होणाऱ्या सर्व कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते. त्यामुळे कचऱ्याचा थोडाही भाग वाया जात नाही. वीज, इंधन निर्मितीतून वायू व ध्वनी प्रदूषणाचे प्रमाण अल्प आहे. प्लास्टिक कचऱ्यापासून डिझेल, ऑइल यासारखे इंधन तयार केले जाते. त्याचा वापर फर्नेस ऑइल म्हणून केला जातो. विलगीकरण झाल्यानंतर शिल्लक राहिलेला आणि वापरात न येणारा सातशे टन सुका कचरा R D F waste to energy म्हणून वापरला जातो. हा कचरा जाळून त्याच्या वाफेतून वीज तयार केली जाते. हा जपान तंत्रज्ञानाचा अत्याधुनिक प्रकल्प आहे. या प्रकल्पातून दर तासाला चौदा मेगावॅट वीज तयार होते. एम आर एफ केंद्रातून आलेल्या ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार केले जाते. या ठिकाणी दररोज पाचशे टन मेकॅनिकल कंपोस्टिंग क्षमता आहे. शहरातून जमा झालेला बांधकामाच्या राडारोड्यावर डेपोतील दोनशे टन क्षमतेच्या व्यवस्थापन केंद्रात सी अँड डी वेस्ट प्रक्रिया केली जाते. त्यापासून वेगवेगळ्या आकाराची खडी व वाळू तयार केली जाते. तसेच पेव्हिंग ब्लॉक, पाईप, चेंबरची झाकणे तयार केली जातात. शहरभरातील हॉटेल वेस्ट पासून सीएनजी बनवण्याचा अभिनव उपक्रमही या ठिकाणी राबवला जात आहे. त्यामुळे शहरात जमा होणाऱ्या कचऱ्याची समस्या दूर करण्यास मदत होत आहे. pimpri chinchwad महापालिकेच्या या मॉडेलचे कौतुक होत आहे.